Edu Marathi चॅनलच्या सर्व व्ह्युअर्सना सप्रेम नमस्कार. सध्या जून महिना सुरू आहे आणि सगळ्यांची स्टेशनरी खरेदीची लगबग सुरू आहे. परंतु सध्या बाजारामध्ये एक संभ्रम दिसून येत आहे. तो संभ्रम कशामुळे निर्माण झाला आहे, पुस्तक खरेदीमध्ये नेमका कोणता प्रॉब्लेम येतो आहे किंवा तुम्हालाही असा प्रॉब्लेम येत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. नक्कीच यंदा पुस्तके बदललेली आहेत. नेमकं काय बदललं आहे, नेमकं कोणती पुस्तकं घेणं गरजेचं आहे, आपल्या विद्यार्थ्याला आपण कदाचित चुकीची पुस्तके तर नाही घेतली ना, हे सगळ्या गोष्टी आता तुम्हाला या व्हिडिओच्या अंती समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूब शॉर्ट्सला बघत असाल तर खाली लिंकला क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील शाळा सोळा जूनपासून सुरू होणार असल्याने विद्यार्थ्यांची तयारी सुरू झाली आहे. पालक मोठ्या संख्येने बाजारात पाठ्यपुस्तके आणि वह्याची खरेदी करताना दिसत आहेत. मात्र यंदा बालभारतीकडून, म्हणजे बालभारती म्हणजे जी पुस्तक प्रकाशन संस्था आहे, यांच्याकडून इंटिग्रेटेड स्वरूपातील पुस्तके बंद करून प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र पुस्तक छापण्यात आल्याने पुस्तक खरेदीसाठी आलेल्या पालकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. बघा, मागील वर्षीपर्यंत इंटिग्रेटेड पुस्तक, इंटिग्रेटेड पुस्तक म्हणजे सर्व विषयांचे मिळून एकच पुस्तक, अशा पद्धतीची रचना शिक्षण विभाग व बालभारती यांनी केली होती. परंतु काही शाळांनी आता मागील वर्षाची यादी पालकांना दिली आहे, त्यामध्ये इंटिग्रेटेड पुस्तकांचा उल्लेख आहे. परिणामी बाजारात अशा पुस्तकांचा साठा लवकरच संपला. नक्कीच आपण सर्वजण जाणतो, शाळेमधून जी यादी दिली जाते त्या यादीनुसार आपण पुस्तकं घ्यायला जातो. परंतु शाळांकडून चूक झाली, त्यांनी यादी देताना इंटिग्रेटेड पुस्तकाची म्हणजे मागील वर्षासारखीच यादी हातात दिल्याने पालक मात्र तेच पुस्तकं शोधत फिरत आहे. परंतु यंदा बालभारतीने इंटिग्रेटेड पुस्तकांच्या ऐवजी प्रत्येक विषयाचे सर्व स्वतंत्र पुस्तक छापण्याचे नक्की केले होते व त्यानुसारच पुस्तके मार्केटमध्ये आहेत. त्यामुळे त्याऐवजी स्वतंत्र विषयांची पुस्तके देखील विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे. परंतु तरीही अनेक पालक शाळेने दिलेल्या यादीनुसारच पुस्तके देण्याचा आग्रह धरत असल्याने पुस्तक विक्रेत्यांची चांगलीच पंचायत झालेली आहे. बघा, सर्व पालकांना या ठिकाणी नम्र असं आवाहन आहे की जरी शाळेकडून कोणती जरी यादी दिली असली तरी बालभारतीने मात्र यंदा सर्व विषयांची स्वतंत्र पुस्तके निर्माण केली असल्याने त्याच प्रकारचे पुस्तके मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
तुमच्या यादीमध्ये जर इंटिग्रेटेडचा उल्लेख असेल आणि तुम्ही जर ती पुस्तकांची मागणी करत असाल तर ती पुस्तकं आता शिल्लक नाही आणि ते घेऊसुद्धा नाही, कारण की ते पुस्तकं तुम्हाला जे मिळत आहेत ते जुन्या स्टॉकचे आहेत आणि इतर विद्यार्थ्यांकडे प्रत्येक विषयाची स्वतंत्र पुस्तके आता असणार आहेत. त्यामुळे त्या स्टॉकचा तुम्ही आग्रहसुद्धा धरू नये असे आवाहन तुम्हाला आमच्यामार्फत करण्यात येत आहे. यंदा बालभारतीकडून इंटिग्रेटेड स्वरूपातील पुस्तके बंद करून प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र पुस्तक छापण्यात आल्याने पुस्तक खरेदी करताना या ठिकाणी बाजारात संभ्रम होताना दिसून येत आहे. परंतु सर्वांना या ठिकाणी सांगण्यात येत आहे की इंटिग्रेटेडच्या ऐवजी आता प्रत्येक विषयाचं वेगळं पुस्तक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. हा बदल, मोठा बदल बालभारतीकडून यंदाच्या वर्षी करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपल्या यादीमध्ये जर इंटिग्रेटेड पुस्तकांचा उल्लेख असेल तर तो टाळावा आणि त्याऐवजी स्वतंत्र विषयाची स्वतंत्र पुस्तके घ्यावी असे आवाहन शिक्षण विभागाने देखील केलेले आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवड वाटला हे नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.